नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज रो रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. माढा लोकसभा मतदारसंघ. या माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील लोक दोन लोकसभा मतदारसंघ हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. दोन हजार आठ साली परिसीमन आयोगाने या माढा लोकसभा मतदारसंघाची नव्याने रचना केलेली आहे. आणि आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. एक बार्शी विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे आणि उर्वरित चार विधानसभा मतदारसंघ हे माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि त्यामुळं आणखी दोन विधानसभा मतदारसंघ हे शेजारील जिल्ह्यातून घेण्यात आलेले आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, माढा आणि सांगोला हे चार विधानसभा मतदारसंघ येतात. तर सातारा जिल्ह्यातील माण आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ देखील या माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांना पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे चौदा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांना पाच लाख पाच हजार पाचशे पन्नास मते मिळाली होती. अशा प्रकारे ऐंशी हजार सातशे चौसष्ट मताच्या मताधिक्याने भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे या माढा लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने या मतदारसंघामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते हे भाजपचे दोन उमेदवार यांच्यामध्ये संघर्ष असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते हे या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु सध्याचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा विरोध आपल्याला इथं दिसले, यांचाही यांचीही इच्छा निवडणूक लढवण्याची असल्या कारणाने दोन नेत्यांमध्ये संघर्ष असल्याचं आपल्याला इथं दिसून येतंय. आता दोन हजार आठला हा लोकसभा मतदारसंघ संघ नव्याने निर्माण झाल्यानंतर प्रथमच या मतदारसंघातून दोन हजार नऊला आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी निवडणूक लढवली होती आणि ते मोठ्या फरकाने या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांनीच या मतदारसंघातून विजय मिळवला होता, परंतु त्यानंतर ते भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केल्यामुळं आता रणजितसिंह नाईक निंबाळकर की विजयसिंह मोहिते पाटील की मग त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते यांच्यापैकी कुणाला उमेदवारी मिळते यावर आपल्याला दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक चुरशीची होईल असं आपल्याला दिसून येते, कारण उमेदवारीवरूनच भाजपमध्ये संघर्ष आहे आणि आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार दिला जातो यावर देखील या लोकसभा मतदारसंघाचं गणित ठरणार आहे. तर या माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे राम सातपुते हे विजयी झाले होते. करमाळा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार संजय शिंदे विजयी झाले होते. माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे बबनराव शिंदे विजयी झाले होते.
सांगोला मतदारसंघातून शिवसेनेचे शहाजी पाटील विजयी झाले होते आणि सातारा लोक जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघातून त्यापैकी फलटण मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक चव्हाण विजयी झाले होते आणि माण मतदारसंघातून भाजपचे जयकुमार गोरे विजयी झाले होते. आता या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर यामध्ये भाजपचे आपल्याला दोन आमदार असल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन, अपक्ष आमदार संजय शिंदे आणि शिवसेनेचे शहाजी पाटील. म्हणजे एकूणच राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार हे शरद पवार गटा अजित पवार गटाबरोबर आहेत आणि संजय शिंदे अपक्ष उमेदवार देखील हे अजित पवार बरोबर बरोबरच आहेत. एकूणच या मतदारसंघातील सर्वच विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु हा माढा लोकसभा मतदारसंघ निर्माण झाल्यापासूनच या मतदारसंघावर शरद पवारांची फार मोठी पकड असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परंतु जे प्रभावी नेते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये यांनी प्रवेश प्रवेश केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची ताकद आपल्याला इथं कमी झालेली दिसत असलं तरी शरद पवारांना या मतदारसंघामध्ये मानणाऱ्या मतदार फार मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणून महाविकास आघाडीकडून किती प्रभावी उमेदवार या माढा लोकसभा मतदारसंघातून दिला जाईल आणि भाजपच्या उमेदवारीमध्ये संघर्ष असल्याकारणाने कोणत्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाईल यावरून दोन हजार चोवीसचं गणित या माढा लोकसभा मतदारसंघाचं ठरणार आहे. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.